सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डिजिटल मार्केटिंगच्या पहिल्या टॉपिकमध्ये. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी जे डिजिटल मार्केटिंग शिकवणार आहे त्याच्यामध्ये मी साधी सोपी पद्धत ठेवणार आहे, जेणेकरून जरी तुमचा इंटरेस्ट असेल किंवा नसेल पण तुम्हाला ते करण्यामध्ये आणि शिकण्यामध्ये मजा यावी. आणि मी सांगताना हे पण सांगितलं होतं की आपल्याला फक्त एक 10 ते 20% लॅपटॉपची गरज आहे, ज्याच्यामध्ये आपण गुगल बिझनेस आहे तो फक्त लॅपटॉपवरती सेट करू शकतो, तो आपण मोबाईलवरती पण सेट करू शकतो, पण डेस्कटॉप व्ह्यू खूप छोटा दिसतो. मग आपण बाकीच्या ज्या गोष्टी ते मोबाईलवरती शिकणार आहोत. आता डिजिटल मार्केटिंगमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट असतो तो म्हणजे डिझायनिंग, कारण तुम्ही दुसऱ्यावरती डिपेंड नाही राहू शकत. जर तुम्ही प्रमोशन करत असाल, बूस्टिंग करत असाल तर तुम्हाला डिझायनिंग पण जमलं पाहिजे, कारण बरेचसे बिझनेस आहेत जे आपण डिझाईन बघतो, कोर्स असेल किंवा काय असेल त्याच्यावरती आपण क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतरच आपण त्या वेबसाईटला कन्वर्ट होत असतो किंवा वेबसाईटवरून ऑर्डर करत असतो. तर डिझाईन अट्रॅक्टिव्ह बनणं खूप गरजेचं आहे. म्हणजे डिजिटल मार्केटिंगचा जेव्हा मी कोर्स स्टुडंटला शिकवतो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणतो की तुमचं कार्ड बनवा आणि तुमचं कार्ड बनवून व्हायरल करा डिजिटल सगळीकडे, तुम्हाला कामं मिळायला सुरुवात होईल. ह्या ज्या डिझाईन बनवल्या जातात त्या कशा बनवायच्या? आता काहींच्या मनामध्ये हा प्रश्न येत असेल की मी फोटोशॉप, कोरल ड्रॉ, इनडिझाईन असे सॉफ्टवेअर शिकले पाहिजेत. हे सॉफ्टवेअर शिकायला वेळ पण लागतो आणि डिजिटली अपलोड करायचं झालं तर तुम्हाला रिझॉल्युशनचा पण प्रॉब्लेम येऊ शकतो. मग आपण मोबाईलवरती घर बसल्या पण डिझाईन बनवू शकतो, ते पण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. ह्यासाठी आपल्याला आवश्यक असणार आहे ते सॉफ्टवेअर म्हणजे Canva software. तुम्ही नाव बरेच वेळा ऐकलं असेल. जेवढे काही इन्फ्लुएन्सर असतील किंवा जेवढे मोठमोठे बिझनेस आहेत त्यांचे बघा आपल्याला प्रत्येक सणाला, प्रत्येक इव्हेंटला कंटिन्युअसली इमेज येत असतात आणि आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की ह्या इमेज हे कधी बनवत असतील किंवा इमेज बनवण्यासाठी किती वेळ लागत असेल, असा मनामध्ये प्रश्न येतो. कारण जेव्हा मी फोटोशॉप शिकत होतो, एक इमेज बनवण्यासाठी मला पण एक दिवस जायचं आणि असं प्रत्येक सणाला प्रत्येक इव्हेंटला इमेज पाठवायचं म्हटलं तर तेवढा वेळ जायचा. म्हणून असं एक सॉफ्टवेअर आहे किंवा असं एक ॲप्लिकेशन आहे ज्याच्यावर तुम्ही इझिली ते सॉफ्टवेअर तुम्ही लॅपटॉपला पण यूज करू शकता आणि मोबाईलवरती पण यूज करू शकता. इझिली एका मिनिटामध्ये जर तुमचा हात चांगला साफ झाला तर एका मिनिटामध्ये डिझाईन बनवू शकता. ते म्हणजे Canva software. आमच्या पुस्तकाचे तुम्ही इंस्टाग्रामवरती जर डिझाईन जेवढ्या काय पाहिले असतील सगळ्या डिझाईन आपण कॅनवावरतीच बनवलेले आहेत. तर कॅनवाचा यूज कसा करायचा, कसं हँडल करायचं, कसं ऑपरेट करायचं आपण ते बघून घेऊ. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवून देतो. आपल्या मोबाईलमध्ये जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर प्ले स्टोअर आहे आणि जर तुमचा आयफोन असेल तर ॲप स्टोअरमध्ये जाऊन Canva सर्च करायचं आहे. Canva सर्च केल्यानंतर इथं तुम्हाला Canva दिसेल, कॅनवावरती क्लिक करा आणि ते Canva download करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर इथं ओपनचं ऑप्शन येईल. ओपनवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तुमचं सगळी माहिती टाकायची आहे, प्रोफाईल सेट करायचं, ते मेल ID विचारेल, तुम्ही फेसबुकने लॉग इन करू शकता, जीमेलने लॉग इन करू शकता, गुगलने डायरेक्टली लॉग इन करू शकता, तुमचं लॉग इन होऊन जातं. लॉग इन केल्यानंतर या पद्धतीचा इंटरफेस दिसेल, जो की तुम्हाला स्क्रीनवरती मी शेअर करतो. या पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला पहिला ऑप्शन होम आहे, प्रोजेक्ट आहे, तर प्लसचा पॉईंट दिसतो जिथून आपण नवीन प्रोजेक्ट तयार करू शकतो. टेम्पलेट्स आहेत, तुम्हाला जर डिफॉल्ट टेम्पलेट्स पाहिजे असतील, आणि इथं प्रोचं एक व्हर्जन आहे. आता प्रो काय भानगड आहे, तुम्हाला प्रो क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसतंय गेट 14 दिवस तुम्हाला फ्री ट्रायल दिसते. जर तुम्ही प्रो घेतलं तर तुम्हाला एक ॲडिशनल आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते, पण लगेच पेड घेण्याची गरज नाही आहे. बेसिक लेवलला सुरुवातीला तुम्ही फ्री Canva use करून पण तुम्ही तुमच्या डिझाईन बनवू शकता. तर हे 5 ऑप्शन आपण खालचे पाहिलेले आहेत. मी परत होमवरती येतो. Canva ॲप्लिकेशन असंही लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला लाखो डिझाईन आयत्या मिळतात. म्हणजे जास्त आपल्याला क्रिएटिव्हिटी दाखवण्याची पण गरज नाही, कारण ऑलरेडी क्रिएटिव्ह डिझाईन त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त आपला डेटा इनपुट करायचा आणि आउटपुट तुम्हाला इन अ फ्यू सेकंदमध्ये मिळून जातं. आता याच्यामध्ये काय काय बनतं बघा. पहिलं मी हेडिंगलाच तुम्हाला दाखवून दिलं. इथं YouTube thumbnail तुम्ही इथून बनवू शकता. जेवढे यूट्यूबर आहेत ते कॅनवामधूनच थंबनेल बनवतात, कारण ज्यावेळेस यूट्यूबवरती आपण थंबनेल अपलोड करायला जातो त्यावेळेस तिथं जी साईज आहे त्या साईजचं लिमिटेशन येतं, आणि जर तुम्ही कॅनवामधून थंबनेल बनवलं तर ते डायरेक्ट यूट्यूबला जी गरजेची साईज आहे ते साईजच डायरेक्ट येतं. तर हा इंटरफेस पूर्ण पाहिल्यानंतर थोडंसं क्रिटिकल वाटतं, पण ज्यावेळेस मी एक्सप्लेन करेन त्यावेळेस तुम्हाला हे खूप सोपं वाटेल. तुम्ही म्हणसाल एवढं इझी आहे डिझायनिंग बनवणं, एवढं तुम्हाला सोप्या पद्धतीने करून दिलेलं आहे. म्हणजे जेव्हापासून Canva आलं त्यावेळेस मी म्हणतो ना की फोटोशॉप आणि कोरल ड्रॉचं मार्केटच पूर्णपणे डाऊन झालं. रिझन त्याच्या पाठीमागं तुम्हाला सहज टेम्पलेट मिळतं, जे टेम्पलेट करायला तुम्हाला अख्खा दिवस जातो ते इथं तुम्हाला आयतं मिळते. तर इथं तुम्ही क्लिक केलं सर्च बारवरती, तुम्हाला जे काय करायचं आहे, आता मी काय प्रोजेक्ट बनवले तिथं सर्च केले, समजा तुम्हाला इंस्टाग्रामची पोस्ट बनवायची, जस्ट इथं इंस्टाग्राम तुम्ही फक्त जस्ट इथं इंस्टाग्राम टाईप केलं, तुम्हाला विचारते इंस्टाग्रामची पोस्ट तुम्हाला कशी पाहिजे, स्क्वेअरमध्ये पाहिजे, पोर्ट्रेटमध्ये पाहिजे, फक्त त्याच्यावरती सिलेक्ट केलं, मी स्क्वेअरवरती सिलेक्ट करतोय तर तुम्हाला या पद्धतीने त्यांचे टेम्पलेट यायला सुरुवात होते, डिझाईन यायला सुरुवात होते. यातली तुम्ही डिझाईन सहज सिलेक्ट करू शकता. आता याच्यामध्ये प्रोच्या पण काही डिझाईन असतात त्या आपण घेऊ शकत नाही, त्यासाठी पेड तुम्हाला द्यावं लागतं. त्यातली एक डिझाईन मी घेतो आणि तुम्हाला एक बनवून दाखवतो कशा पद्धतीने आपण पोस्ट बनवू शकतो. तर इथं मी क्लिक करतो या डिझाईनवरती. आता ही डिझाईन तुम्हाला मिळालेली आहे. ह्याच्यावरती टेक्स्ट माझे पाहिजेत, जसं की आम्ही बी परफेक्टच्या पुस्तकांचं बऱ्याच वेळा करतो, ते तुम्हाला या पद्धतीने डिझाईन मिळते. इथं टेक्स्ट आहेत, तर टेक्स्ट तुम्ही सहज चेंज करू शकता. मी टेक्स्टवरती क्लिक करतो. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर खाली बघा ओपन झाला, एक इंटरफेस ओपन झाला. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही कलर चेंज करू शकता किंवा डायरेक्टली टेक्स्ट टाईप जरी मी केले, मी इथं बी परफेक्ट डायरेक्टली टाईप करतोय. इथं तुम्ही पाहू शकता मी बी परफेक्ट टाईप केलेलं आहे. बी परफेक्ट टाईप केल्यानंतर मी जस्ट बाहेर क्लिक करतो. बाहेर क्लिक केल्यानंतर जे मला टेक्स्ट नको आहेत, आता हे टेक्स्ट मला डिस्टर्ब करतायत तर मी डिलीट करून टाकतो. आता इथं न्यू फ्लेवर असं त्यांनी दिलेलं आहे, तर आपल्याला इथं चेंज करू शकता. बी परफेक्ट मी बुक्स म्हणतो, म्हणजे मी माझ्या बिझनेसचं डिझाईन करतोय म्हणून मी इथं बी परफेक्ट बुक्स म्हणलेलं आहे. तुम्हाला जिथं सेट करायचं आहे जस्ट क्लिक होल्ड करू शकता का इथं जे ॲरो दिलेले आहे त्या ॲरोला पकडून तुम्ही पाहिजे तिथं टेक्स्ट तुमचे ठेवू शकता. हे टेक्स्ट तुम्हाला जे छोटे करायचे तर टेक्स्टवरती क्लिक करायचं, खाली एडिटचे ऑप्शन तुम्हाला येतात, इथं खाली दिसतील तुम्हाला एडिटचे ऑप्शन. तुम्हाला फॉन्ट चेंज करायचे, इथून फॉन्ट चेंज करू शकता पाहिजे असे. मी एक फॉन्ट चेंज करून दाखवतो तुम्हाला. या पद्धतीने बघा फॉन्ट चेंज होतात आपल्या. तुम्हाला टेक्स्टचं फॉर्मॅट चेंज करायचं झालं तर इथून तुम्ही फॉर्मॅट चेंज करू शकता. जसं वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंटमध्ये तुम्ही जसं शिकलेलं आहात सेम ॲज it is इथं तुम्हाला चेंजेस करता येतात. फॉन्टची साईज तुम्हाला वाटते की मला कमी जास्त करायची, तिथून फॉन्टची साईज तुम्ही कमी किंवा जास्त, जशी तुम्हाला ॲडजस्टेबल आहे, जशी ॲट्रॅक्टिव्ह वाटते तशी तुम्ही फॉन्टची साईज कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला वाटते की मला इथला कलर चेंज करायचा, आता इथं व्हाईट कलर आहे, तुम्हाला वाटलं मला येलो कलर ठेवायचा, बघा कलरवरती क्लिक केलं की त्याचा ॲटोमॅटिकली कलर चेंज होतोय. तुम्हाला जसा कलर आवडेल तसा कलर तुम्ही इथं सेट करू शकता. त्यानंतर इथं बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन किंवा तुम्हाला फॉर्मॅट चेंज करायचा आहे, मध्ये पाहिजे टेक्स्टमध्ये घेऊ शकता, साईडला पाहिजे साईडला घेऊ शकता. जर एखादी कन्सेप्ट तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ तुम्ही रिपीट पण पाहू शकता. ह्याच्यावरती मी क्लिक करतो, बघा टेक्स्टचे फॉर्मॅट चेंज होत आहेत, इझिली चेंज होत आहेत. तुम्हाला वाटलं इथं अंडरलाईन पाहिजे तर अंडरलाईन येऊन जाते. मी एका साईडला तो टेक्स्ट सेट करतो. झालं माझं हे सेटिंग करून झाल्यानंतर आता हे बुक्स त्या टेक्स्टवरती ओव्हरलॅप झालेले आहे, तर मी बुक्सवरती क्लिक करून फक्त काय करतो, ड्रॅग करून खाली घेतोय. आता जर मी वरती बी परफेक्ट पुस्तक देत असेल तर खाली तुम्हाला इथं सिम्बॉल दिसतोय, म्हणजे खाली तुम्हाला जो फोटो दिसतोय तो बर्गरचा दिसतोय, पण वरती पुस्तक आहे खाली बर्गर चालणार नाही, म्हणून मी इथं क्लिक करतो आणि मला इथं काय करायचं, माझ्या पुस्तकांचा फोटो सेट करायचा आहे. लक्षात घ्या, कोणतेही चेंजेस करताना सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जर इथं सिलेक्ट केलं तर इथं बघा तुम्हाला स्क्वेअर येतोय. हे सिलेक्ट केल्यानंतर इथं रिप्लेसचं ऑप्शन दिसतोय तुम्हाला, रिप्लेसवरती जायचं. रिप्लेसवरती गेल्यानंतर इथून तुम्ही फोटो चूज करू शकता. तुमची गॅलरी ओपन होते. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जिथं फोटो दिसेल तुमच्या जो प्रोडक्ट आहे त्याचा फोटो घ्यायचा आणि इथं सेट करून टाकायचा. मी आता एक माझा फोटो सिलेक्ट करतोय, थोडं डाऊन करतो किंवा आता रिसेंटली माझा जो फोटो आहे पुस्तकांचा, समजा एक मिनिट, इथं माझा बुक्सचा सेपरेटली फोल्डर आहे, तिथं मी जातो आणि मी इथून माझे पुस्तकं सिलेक्ट करतो. ओके, बघा डायरेक्टली इथं त्यांनी सेट केलेले. तुम्हाला इथं कमी जास्त करायचं असेल तरी तुम्ही करू शकता या पद्धतीनं. जशी इमेज सेट होईल तशी इमेज तुम्ही सेट करू शकता. इथं पुस्तक सेट झालेलं आहे. जे नको आहे मला ते सिलेक्ट करायचं आणि डिलीट करून टाकायचं. इझिली डिलीट होतं, सिलेक्ट केलं की डिलीट होतं, लेअर डिलीट होतात. त्या पद्धतीने आपण इझिली डिझाईन बनवू शकतो. आता ही डिझाईन बनल्यानंतर ही डिझाईन मला माझ्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेली दिसली पाहिजे. इथं वरती तुम्ही कोपऱ्यामध्ये ऑप्शन पाहू शकता, इथं सेव्हचं ऑप्शन आहे, डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं तर ॲटोमॅटिकली इमेज तुमची सेव्ह व्हायला तयार होते, रेंडर व्हायला सुरुवात होते. इथं तुम्हाला कोणाला सेंड करायचं असेल डायरेक्टली सेंड करू शकता. मी क्लोज करतो. या पद्धतीने आपली डिझाईन आता सेव्ह झालेली आहे. मी आता बाहेर येतो आणि गॅलरीमध्ये जातो. गॅलरीमध्ये गेल्यानंतर इथं डायरेक्टली तुम्हाला डिझाईन क्रिएट झालेली दिसेल. म्हणजे तुम्हाला कुठेही दुसरीकडे जाण्याची गरज नाही, इथून क्लिक केले की डिझाईन तुमची होते. आता तुम्हाला वाटते की नाही ही डिझाईन मला आवडली नाही, थोडेसे चेंजेस करायचे आहेत, तर डायरेक्ट परत आहे तिथं जाऊ शकता. तुमचा project as it is save असतो. तुम्हाला वाटतं मला बॅकग्राऊंड चेंज करायचं, आपण सजेशन घेतो बऱ्याच जणांकडून की कसं वाटतंय मला सांगतो, म्हणतो नाही हे बरोबर नाही, मागचा कलर चेंज कर. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कस्टमरचं घेता त्यावेळेस तुम्हाला बऱ्याच वेळा पहिल्या प्रयत्नामध्ये, कारण काही कस्टमर असे असतात की पहिलं डिझाईन त्यांना आवडत नाही, त्यांना व्हेरिएशन द्यावे लागतात. तर तुम्ही इथून डायरेक्ट काय करायचं, बॅकग्राऊंडवरती क्लिक करू शकता, खाली कलरचं ऑप्शन आहे, डायरेक्टली बॅकग्राऊंड चेंज करून त्यांना देऊ शकता. या पण पाहिजे ते बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता. दिसतंय, बॅकग्राऊंड सिलेक्ट केले आणि फक्त काय म्हणायचं आहे, डाउनलोड. या पद्धतीने पाहिजे. म्हणजे एकाच डिझायनिंगचे तुम्ही वेगवेगळे टाईप्स करू शकता फक्त कलर चेंज केल्यामुळं. आणि इथं जाऊन फक्त डाउनलोड म्हणायचं. मी डाउनलोडवरती क्लिक करतो, लगेच रेंडर होऊन जातं. कोणाला सेंड करायचं डायरेक्टली सेंड करू शकता. या पद्धतीने इमेज बघा, आता सेम इमेज फक्त कलर चेंज केल्यामुळं मला दोन इमेज मिळाल्या, म्हणजे ऑप्शन मिळाले मला या पद्धतीने. तर या पद्धतीने तुम्ही डिझाईन Canvaमध्ये तयार करू शकता. आता हे तर मी तुम्हाला इंस्टाग्राम पोस्ट सांगितलं. तुम्हाला वाटतं की याच्या व्यतिरिक्त मला अजून काय डिझाईन करायचे आहेत, तर सिम्पल आहे, होमवरती जायचं, इथं क्लिक करून होमवरती येतो. मॅक्झिमम YouTube thumbnail तुम्ही इथून खूप चांगल्याने अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. इथं जायचं, सर्च करायचं फक्त YouTube thumbnail. आता सगळ्या डिझाईन बनवण्यापेक्षा तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करसाल तेवढं तुम्हाला हे चांगलं जमणार आहे, कारण प्रॅक्टिसवरती सगळ्या गोष्टी तुम्ही YouTube thumbnail टाकलं हे तुम्हाला दाखवत आहे vlog YouTube thumbnail, travel YouTube thumbnail. तुम्हाला ज्या पद्धतीचं पाहिजे त्याच्यावरती फक्त क्लिक करायचं. मी व्लॉगवरती क्लिक करतोय, जिथं प्रोचं ऑप्शन दिसतोय ते पेड आहे, लक्षात घ्या. नेमकं आपल्याला तेच आवडतं. तुम्हाला वाटते की नाही मला हे डिझाईन पाहिजे, तुम्हाला पेड व्हर्जन घ्यावं लागेल. इथं मी क्लिक करतो, तर या पद्धतीने बघा डायरेक्टली तुम्हाला आहे ते डिझाईन आलेले, क्लिक करून तुम्ही डायरेक्टली टेक्स्टवरती चेंजेस करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही डिझाईन ह्याच्यामध्ये बनवू शकता. इझी आहेत, काही याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी नाही. जसं तुम्ही वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंटमध्ये काम करताना तसं तुम्ही Canvaमध्ये इझिली काम करू शकता. तर या पद्धतीने डिझाईन तुम्ही क्रिएट करायचे आहेत. टेक्स्टवरती फक्त थोडंसं लक्ष द्यायचं, टेक्स्ट क्लिक करून मगच खाली इथं ऑप्शन येतात, त्या ऑप्शनवरती तुम्ही चेंज करू शकता. तर या पद्धतीने Canvaचा यूज करून आपण डिझाईन बनवू शकतो. आता हे तुम्ही ट्राय करू शकता, असाइनमेंट ट्राय करा. असाइनमेंट बनवल्यानंतरच मी काही सॅम्पल असाइनमेंट तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या शेवटी, त्यातला तुम्ही कंटेंट घेऊन त्याच पद्धतीने डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करायचा. नाही जमलं तर आम्ही खाली सपोर्टसाठी तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देत आहोत. जसं म्हणलं ना, कोर्सच्या नंतर तुम्हाला एक लाईफ टाईम सपोर्ट असणार आहे आणि हे व्हिडिओ रिपीट रिपीट बघून तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता. तर ह्या असाइनमेंट तुम्ही करून पाहिजेत, जे की तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत. तर कनेक्ट राहा, be perfect, let's begin.